Rajshri Shahu Maharaj हे नाव आठवलं तर असा समाजसुधारक राजा होणे नाही हे त्यांच्याबद्दल म्हणणं वावगे ठरणार नाही. खरं तर शाहू महाराज हे करवीर कोल्हापूर संस्थानचे राजे होते. करवीर संस्थानचे वारस राजे चौथे शिवाजी हे निपुत्रक वारले आणि मग त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी कंपनी सरकारच्या माध्यमातून राज्यकारभार सुरू केला. परंतु राज्याला वारस असणं ही रयतेची गरज होती आणि संस्थानाची गरज होती, म्हणून कागलच्या जयश्रीराव घाटगे आणि राधाबाई यांच्या पोटी 26 जून 1874 रोजी जन्मलेल्या यशवंतरावांना कोल्हापूरच्या गादीवर बसवलं आणि त्यांचं नाव शाहूराजे ठेवलं. या शाहूराजांना आपल्या मातेने चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं. राजकोट आणि धारवाड या संस्थानिक आणि राजघराण्यातील विद्वान लोकांना शिकवणाऱ्या शाळेमध्ये त्यांचं राजकीय, सामाजिक, शैक्षणिक सर्व प्रकारचं शिक्षण दिलं गेलं. आणि राजर्षी शाहू महाराज रीतसर गादीवर बसले. साधारण 1894 ते 1922 या कालावधीमध्ये राजर्षी शाहू महाराजांनी जे अलौकिक असं संस्थानामध्ये काम केलं त्याची संपूर्ण जगाने नोंद घेतली. नव्हे तर संपूर्ण भारतासह जग त्यांना अनुसरत आहे. महाराजांनी <clears throat> राज्यकारभार हाती घेतल्यानंतर संस्थानाचा दौरा केला. संस्थानात त्यांनी जाऊन पाहिलं तर दारिद्र्य खूप होतं, लोकांची घरं नीट नव्हती, कपडा अंगावर नीट नव्हता, खायला प्यायला नव्हतं, लाचार पद्धतीने लोक राहत होते. ही सर्व लाचारीची अवस्था केवळ शिक्षण नष्ट करेल म्हणून शाहूराजांनी आपल्या संस्थानामध्ये अनेक ठिकाणी शाळा चालू केल्या.
काही ठिकाणी विद्यार्थ्यांची गैरसोय होती, राहायला जागा नव्हती, म्हणून कोल्हापूरसह अनेक ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांसाठी वेगवेगळ्या बोर्डिंगा स्थापन केल्या आणि मग त्यातून शिकले सवरलेले लोक कामाला जाऊ लागले, उद्योगधंदा करू लागले. त्यातीलच एक नाव कर्मवीर भाऊराव पाटील होय. अशा अनेक लोकांना शाहूराजांनी घडवलं. त्यांनी एकदा संस्थांचं दप्तर पाहिलं तर त्या दप्तरामध्ये सर्व सुवर्ण लोक शासकीय नोकरी करत होते आणि गरीब सुशिक्षित माणसंसुद्धा चाकरी काम, चतुर्थ श्रेणीचं काम करत होते, मोलमजुरीचं काम करत होते. त्यांना खटकलं आणि मग त्यांनी 26 जुलै 1902 साली शाहू राजाने आपल्या संस्थानामध्ये आरक्षणाची घोषणा केली. नव्हे तर करवीर गॅझेटमध्ये तशी नोंद करून ते सर्व संस्थानाला लागू केलं. हे लागू केल्यानंतर मात्र सुवर्ण मात्र भडकले. संस्थानामध्ये शाहू राजांच्या विरोधात रान उठवलं की राजांनी हे बरोबर केलं नाही, धर्माच्या विरुद्ध काम केलं आहे. असंच एकदा सांगली संस्थानचे राजे पटवर्धन त्यांच्या वकिलासह शाहू राजांना भेटायला आले आणि म्हणायला लागले की महाराज, तुम्ही हे काम बरोबर केलं नाही, तुमचा आदेश दुरुस्त करा. त्याच त्या महाराज त्यांना म्हटले, चला माझ्यावर जरा घोड्याच्या बागेत जाऊ. घोड्याच्या बागेत सर्वांना नेलं आणि नोकराला सांगितलं की बागेतले सर्व एक पोतं हरभऱ्याचा सोड आणि सर्व घोडे एकाच वेळेस सोड. सर्व घोडे एकाच वेळेस सोडल्यानंतर गलगंड गलेलठ्ठ दणकट घोड्यांनी जे पोत्यात तोंड खुपसलं तर बाकीच्यांना एक एक दाणा कसा तरी मिळत होता, काहींच्या तर तोंडाला एक दाणासुद्धा सापडत नव्हता. मग महाराज म्हटले की बघा, इथं गले लठ्ठ लोकं जे आहेत, बलदंड लोकं जे आहेत ते संधीचा फायदा घेतात, परंतु गरिबांना संधी मिळत नाही. म्हणूनच या संधीचं सोनं करण्यासाठी, सर्व रयतेला सुखी करण्यासाठी मी हा 50% आरक्षणाचं धोरण स्वीकारलं आहे. आपण त्याचं स्वागत करा, नव्हे तर संस्थानात त्याची अंमल करा. अशा अर्थाने शाहू महाराजांनी जे आरक्षणाचं धोरण स्वीकारलं ते भारत सरकारने स्वीकारलेलं आहे. त्यांच्या इतकंच जवळजवळ 52% आरक्षण दिलेलं आहे.
भारताचे पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग यांनीसुद्धा हे धोरण अवलंबलं. पण आपले बहुजन बांधव, मागासवर्गीय बांधव मंडलच्या विरोधात उभे राहिले आणि कमंडलच्या पाठीमागे राहिले. त्यांचा बुद्धिभेद केला गेला. तसं जर झालं नसतं तर आज लाखोच्या संख्येने आरक्षणासाठी OBC समाज, इतर समाज रस्त्यावर उतरतो, तिथे झालं नसतं. म्हणूनच या द्रष्ट्या नेत्याला, त्यांनी दिलेल्या आरक्षण नीतीला अनुसरणं महत्त्वाचं आहे, तसं वागणं महत्त्वाचं आहे. राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडून धडा घ्यावा आणि जनतेने, तमाम बहुजनांनी त्यांच्याकडून धडा घ्यावा आणि आताचं जे आरक्षण आहे ते शिस्तीने घ्यावं, योग्य पद्धतीने घ्यावं, अन्यायकारक होऊ नये. एवढं बोलून मी पुन्हा राजर्षी शाहू महाराजांना वंदन करून थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.